एसआरएमुळे विस्थापितांचं तात्पुरतं पुनर्वसन झालेलं आहे. पुनर्वसनाला स्थानिकांनी जोरदार विरोध केला आहे. परिसरामध्ये गुन्हेगारी वाढण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण अर्थात एसआरए मार्फत वाकड येथील काळा खडक परिसरामध्ये एसआरए प्रकल्प उभारण्यात येत आहेत. त्यामुळे ह्या परिसरातील नागरिकांनी काही वर्षासाठी किवळे येथील सोसायटी बाजूतील मोकळ्या परिसरामध्ये पुनर्वसन करण्यात येतोय अशी माग-, मागणी केली.
सरकारने आणि एसआरए प्रकल्पाने निर्णय हा घेतलेला आहे की तिकडची काळा खडक झोपडपट्टी इकडे पुनर्वसित करा. मला सांगा, स्मार्ट सिटी म्हणून तुम्ही किवळेला जाहीर करताय, रावेतला जाहीर करताय आणि स्मार्ट सिटी मध्ये पुन्हा तुम्ही पत्रा शेड आणताय, ह्याच्यातून तुम्हाला काय साध्य करायचं आहे? झोपड झोपडपट्टी आपल्याला नकोच आहे. ह्या मागणीसाठी आम्ही इथं धरणे आंदोलनासाठी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. सरकारने आणि एसआरए प्रकल्पाने निर्णय हा घेतलेला आहे की तिकडची काळा खडक झोपडपट्टी इकडे पुनर्वसित करा. मला सांगा, स्मार्ट सिटी म्हणून तुम्ही किवळेला जाहीर करताय, रावेतला जाहीर करताय आणि स्मार्ट सिटी मध्ये पुन्हा तुम्ही पत्रा शेड आणताय, ह्याच्यातून तुम्हाला काय साध्य करायचं आहे? झोपड झोपडपट्टी आपल्याला नकोच आहे. ह्या मागणीसाठी आम्ही इथं धरणे आंदोलनासाठी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत.